उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शालेय अभ्यासक्रमाबरोबरच सहशालेय उपक्रम हे आम्ही सातत्यानं राबवत असेल असतो. कला असो, क्रीडा असो, खेळ असो, सर्वच क्षेत्राला वाव देण्याचा प्रयत्न आमचा सातत्यानं असतो. आमचं आपलं हे विद्यालय ग्रामीण भागातील असल्यामुळे बरेचसे विद्यार्थी, पालक हे शेतीशी निगडीत आहे आणि म्हणून एक वेगळं स्वरूप त्या विद्यार्थ्यांना व्यवहाराची ज्ञान व्हावे, आकडेमोड व्हावी या उद्देशानं एक आनंद मेळावा, म्हणजे मुलांच्या घरी जे पिकलेलं आहे ते त्याचा एक कुठंतरी विक्रीसाठी एक पर्याय असावा म्हणून विद्यालयामध्ये दरवर्षी अशा प्रकारचं नियोजन करून आपल्या घरी जे पिकवलेला भाजीपाला असेल किंवा इतर जे काय असेल तर ते विद्यार्थी या ठिकाणी आणतात. म्हणजे त्यांना जाणीव होते की आपले आईवडील कसे काबाड कष्ट करतात, कसं कष्ट काम करतात, त्यांनी पिकवलेला माल, त्यासाठी घेतलेली मेहनत, त्यासाठी मार्केट, मार्केटमध्ये गेल्यानंतर पालकाची होणारी फरफट असेल, अवस्था असेल, हे त्या विद्यार्थ्याला ज्ञात व्हावं, माहीत व्हावं, हा खरा या आनंद मेळाव्याचा उद्देश आहे. आज या ठिकाणी जवळजवळ दोनशेच्या वर विद्यार्थ्यांनी स्टॉल मांडलेले होते आणि माझा अंदाज असा आहे की एक चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. पालक असतील, ग्रामस्थ असतील यांनी भरभरून प्रतिसाद या ठिकाणी दिला आणि गावाने देखील संकल्प केला की आठवड्यातून एक दिवस का होईना गावामध्ये अशा प्रकारचं नियोजन झालं तर ग्रामस्थांची गैरसोय होणार नाही आणि विद्यार्थ्यांना आर्थिक जे काय असेल ती बा उलाढाल त्या ठिकाणी होत जाईल. आज जवळजवळ माझ्या माहितीनुसार एक ते दीड लाखाचा टर्नओव्हर या ठिकाणी होणार आहे. म्हणजे आमचे हे चिमुकले यांना आजच या ठिकाणी या व्यवहार ज्ञानाचं आकलन जर झालं तर भविष्यामध्ये त्यातला एखादा चांगला उद्योजक होऊ शकतो, एखादा चांगला दुकानदार होऊ शकतो आणि स्वतःच्या पायावर तो उभा राहू.
चंदनेश्वर विद्यालयातील सर्व विद्यार्थी पालकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, कारण आजचा हा आनंद मेळावा एक त्या ठिकाणी आठवणीतील आनंद मेळावा असेल. आजच्या या आनंद मेळाव्याच्या निमित्ताने छोट्या छोट्या मुलांनी अतिशय सुंदर प्रकारचे व्यवहार कसे करावे हे त्या ठिकाणी पालकांना दाखवून दिलं. त्याचबरोबर या आजच्या आनंद मेळाव्यामध्ये अनेक व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळाल्या. यामध्ये आपण पाहिलं असेल की भाजीपाला आहे, खाऊचे दुकान आहेत, एवढंच नव्हे तर कोंबड्या देखील विकायला होत्या, बैल देखील त्या ठिकाणी आलेले आहेत, शर्यतीचे बैल आलेले आहेत आणि खाद्यपदार्थ अनेक प्रकारचे आलेले आहेत. यापासून चांगल्या प्रकारचं ज्ञान विद्यार्थ्यांना मिळालं, व्यवहार कसा करावा याचं ज्ञान मिळालं. म्हणून मी सर्व पालकांचं आणि सहभागी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो.